देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम आपण पाळले पाहिजेत. त्यामुळे नक्कीच लक्ष्मी माता आपल्या सर्वांवर प्रसन्न राहील. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्यनियमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मन हे नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्य पूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरामध्ये सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असं मानलं जातं की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर जाणून घेऊया देवपूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. दररोज सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे विधी आटोपून स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजेला बसावे. बरेच जण पूजेसाठी वेगळे सोवळे देखील घालतात. तुम्ही रोजचे स्वच्छ धुतलेले कपडे जरी घातले तरीसुद्धा चालतं. पूजा करताना आसनावर बसावे. आपले आसन देवतांच्या आसनापेक्षा उंच असू नये. पूजेला सुरुवात करताना आधी आपल्या कपाळाला गंध किंवा कुंकाचा टिळक करावा आणि पूजा करताना मन एकाग्र करावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये, म्हणून देवपूजा करण्यासाठी लागणारी सर्व सामग्री, साहित्य आधीच जवळ करून ठेवावे.
देवपूजा ही षोडशोपचार आणि पंचोपचार अशा दोन प्रकारे केली जाते. षोडशोपचार पूजेमध्ये देवतांचे आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, प्रदक्षिणा, नमस्कार आणि सर्वात शेवटी मंत्रपुष्पांजली अशा सोळा उपचारांनी देवांची पूजा केली जाते. तर पंचोपचार पूजेमध्ये गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशा पाच प्रकारांची पूजा केली जाते. तर सर्वात आधी देवघरातील मांडलेले देव सर्वात आधी एका प्लेटमध्ये काढून ठेवावे. त्यानंतर आपलं देवघर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे. देवघर हे शक्यतो लाकडी असावे किंवा संगमरवरी असावे. घरातील देवघराच्या वर कळस मात्र असू नये. त्यानंतर देवघरामध्ये देवांना स्थापना करण्यासाठी स्वच्छ धुतलेला लाल रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र अंथरून घ्यावे. काळ्या रंगाचे आणि निळ्या रंगाचे वस्त्र वापरणे टाळावे. बाजारामध्ये आजकाल बरेचसे असे वस्त्र अवेलेबल असतात ज्यामध्ये वेगवेगळे डिझाईनचे तसेच वेगवेगळ्या आकाराचे वस्त्र आपल्याला मिळतात. तर हे आसन आपण देवांना वेगवेगळ्या प्रकारे देऊ शकतो किंवा तुम्ही वारानुसार देखील ह्या आसनाचा कलर बदलू शकतात. त्यानंतर आपल्याला एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचं निरांजन लावायचं आहे. तर आपल्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा किंवा समई आणि उजव्या हाताला तुपाचे निरांजन ठेवावे. पूजेच्या सुरुवातीलाच आपण ह्या दोन दिव्यांमध्ये एका दिव्यामध्ये तेल आणि एका दिव्यामध्ये तूप टाकून ठेवावे. त्यामुळे आपल्या ज्या वाती आहेत त्या व्यवस्थितपणे भिजल्या जातात आणि दिवा व्यवस्थित पेटत राहतो. त्यानंतर एका स्वच्छ धुतलेल्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यावर हात ठेवून आपल्याला गंगा आदी ज्या पवित्र नद्या आहे त्यांचं आवाहन करायचं आहे. त्यानंतर त्या जलाने सर्वात आधी शंखाची पूजा करायची आहे आणि मग तो शंख पाण्याने भरायचा आहे. त्यातील पाण्याने आपले शरीर आणि पूजाची सामग्री आहे, साहित्य आहे त्यावर शंखजल प्रक्षालन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आचमन करायचे आहे. यासाठी उजव्या तळहातावर डाव्या हाताने पाणी टाकून घ्यायचे आहे आणि ते पाणी प्यायचं आहे. असं तीन वेळा करायचं आहे. तिन्ही वेळा ओम कृष्णाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूजेचा संकल्प करायचा आहे. उजव्या तळहातावर पाणी घेऊन त्यामध्ये गंध, अक्षत, फूल हे टाकून आपण आजच्या पूजेचा संकल्प करायचा आहे. कारण की संकल्प केल्यावर केलेली पूजा अतिशय फलदायी ठरते असं म्हटलं जातं.
त्यानंतर तळहातातील पाणी ताम्हणात सोडायचं आहे. हे पाणी तुळशीला न टाकता इतर झाडांना टाक. त्यानंतर ताम्हण पुन्हा एक वेळा स्वच्छ धुवून घ्यावे. त्यानंतर आपल्याला शंखपूजा करायची आहे. देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख स्थापन करावे. शंखामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यावे. त्यानंतर शंखाला गंध आणि फूल अर्पण करावे. शंखाला अक्षता मात्र अर्पण करू नये. देवघरामध्ये शंख आपल्या उजव्या हाताला ठेवावा. त्या त्यानंतर आपल्याला घंटापूजा करायची आहे. घंटेला स्वच्छ पाण्याने धुवून आणि मग स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे. घंटेला गंध, अक्षत आणि फूल अर्पण करावे. त्यानंतर घंटा वाजवावी. घंटा वाजवल्यामुळे देवी देवतांचे आगमन होते, तसेच राक्षसांचे निर्गमन होते असं म्हटलं जातं. म्हणून पूजेच्या सुरुवातीला घंटा वाजवली जाते. त्यानंतर आपल्याला दीपपूजा करायची आहे. म्हणजे तेलाच्या दिव्याची किंवा समईची पूजा करावी. तुपाच्या निरंजनाची तूप देखील पूजा करायची आहे. तर दिव्याला गंध, हळदी, कुंकू, अक्षत अर्पण करायचे आहे. फूल अर्पण करायचे आहे. दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. समई किंवा तेलाचा दिवा देवघरामध्ये आपल्या उजव्या हाताला तर तुपाचं निरांजन आपल्या डाव्या हाताला ठेवावे. एका ताटामध्ये किंवा एका ताम्हणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून स्वच्छ पाण्याने स्नान घालायचे आहे. स्नान घालण्यासाठी तुम्ही कोमट पाण्याचा देखील वापर करू शकता. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाचे स्नान झाल्यानंतर इतर देवी देवतांच्या ज्या मूर्ती असतात त्या आपल्याला एका ताटामध्ये सर्व मांडून घ्यायचे आहे. देवघरातील सर्व मूर्ती एका मोठ्या ताटामध्ये अशा प्रकारे मांडून तुम्ही सर्व मूर्तींवर पाणी टाकून अशा प्रकारे स्नान घालू शकता. तर अशा प्रकारे जरी स्नान घातलं तरीसुद्धा चालतं किंवा एकेका मूर्तीचे स्नान जरी घातलं तरीसुद्धा चालतं. बरेच जण एका मोठ्या घंगाळमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये सर्व मूर्त्या एकत्रच टाकतात. तर असं न करता अशा पद्धतीने म्हणजे एका ताटामध्ये सर्व मूर्ती ठेवून अशा प्रकारे स्नान घालावे किंवा एकेका मूर्तीचे एका वेळी स्नान घालावे. स्नान घालून झाल्यानंतर सर्व मूर्तींना स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर एका ताम्हणामध्ये किंवा एका पात्रामध्ये शिवपिंड ठेवून स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. देवांना स्नान घातलेलं पाणी आपण तुळशी वृंदावनाला किंवा आपल्या घरातील इतर झाडांना द्यावे.
त्यानंतर देवघरामध्ये एकेका मूर्तीची स्थापना करून घ्यावी. तर सर्वात आधी मध्यभागी गणपती बाप्पाची स्थापना करावी. बऱ्याच देवघरांमध्ये अशा प्रकारे पायऱ्या बनवलेल्या असतात, तर त्या पायरीवर आपण मूर्तीच्या आकारानुसार मांडणी करावी किंवा जर पायऱ्या नसतील तरीसुद्धा ज्या मूर्त्या उंच आहेत त्या मागच्या बाजूला ठेवाव्यात आणि ज्यांची साईज म्हणजे जी उंची आहे ती जर कमी असेल तर त्या समोर ठेवाव्यात, जेणेकरून सर्व मूर्त्या आपल्याला व्यवस्थित दिसतील. आपल्या देवघरामध्ये अति उंच अति मोठ्या असलेल्या मूर्त्यांची स्थापना सहसा करू नये. साधारणतः आपल्या अंगठ्याच्या आकाराच्या ज्या मूर्त्या असतात त्यांची स्थापना आपल्या घरातील देवघरामध्ये करावी. देवघरामध्ये एकाच देवतेच्या दोन मूर्त्या नसाव्यात. एका देवतेची एकच मूर्तीची स्थापना करावी. अन्नपूर्णा देवीची स्थापना देवघरामध्ये डायरेक्ट आसनावर करू नये. एका वाटीमध्ये तांदूळ भरून घ्यावे किंवा एका प्लेटमध्ये तांदूळ भरून घ्यावे आणि त्या तांदूळाच्या राशीवर अन्नपूर्णा मातेची मूर्तीची स्थापना करावी. देवघरामध्ये बरेच जण मंगल कलशाची स्थापना करतात, तर एका प्लेटमध्ये तांदूळ भरून त्यावर देवघरामध्ये शंखाची स्थापना आपल्या उजव्या हाताला तर घंटेची स्थापना आपल्या डाव्या हाताला करावी. सर्व देवी देवतांच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. तर यासाठी गंध, हळदी, कुंकू, अक्षत, फूल अर्पण करायचे आहे. सर्व श्री देवतांना गंध म्हणजे चंदनाचा टिळा, हळदी, कुंकू, अक्षत आणि फूल अर्पण करावे. सर्व पुरुष देवतांना चंदनाचा टिळा तसेच फूल अर्पण करावे. जानवं अर्पण करावं. त्यानंतर तुमच्याकडे जे काही अलंकार असतील तर ते अलंकार तुम्ही सर्व देवतांना अर्पण करावे. कापसाचे वस्त्र किंवा आजकाल बाजारामध्ये विविध आकाराचे, विविध रंगाचे तयार वस्त्र देखील मिळतात, ते वस्त्र देखील तुम्ही परिधान करू शकता. गणपती बाप्पाला दुर्वा, जास्वंदाचं फूल किंवा लाल फूल अर्पण करावे. भगवान विठ्ठलाला बुक्का लावावा. रुक्मिणी मातेचे मळवट भरावे. विठ्ठलाला तुळशीपत्र अर्पण करावे. पिवळे फूल अर्पण करावे. आपल्याकडे जे काही अलंकार असतील, वस्त्र असतील ते अर्पण करावे.
बाळकृष्णाला देखील गंध म्हणजे चंदनाचा टिळा, अक्षत अर्पण करावे, पिवळे फूल अर्पण करावे. बाळकृष्णाजवळ बासुरी ठेवावी, कारण की बाळकृष्णाला बासुरी अतिशय प्रिय असते, म्हणून बाळकृष्णाजवळ बासुरी ठेवावी. तुळशीपत्र अर्पण करावे. स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला देखील चंदनाचा टिळा लावावा. हळदी कुंकू मात्र अर्पण करू नये, अक्षता अर्पण कराव्यात. जर तुम्हाला चाफ्याचं फूल अवेलेबल असेल तर चाफ्याचं फूल अर्पण करावं किंवा पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करावं, पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करावं. माता लक्ष्मीच्या मूर्तीला गंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण कराव्यात. जर कमळाचं फूल अवेलेबल असेल तर कमळाचं फूल अर्पण करावं. माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या बाजूला मी दोन हत्तीच्या मूर्ती देखील ठेवल्या आहेत. प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असायलाच हवी. अन्नपूर्णा माता आपल्या सर्वांचे पालनपोषण करते. आपल्या जर रोजची खटाटोप असते ती दोन वेळच्या जेवणासाठीच असते आणि अन्नपूर्णा माता आपल्याला अन्न पुरवते, म्हणून तिला अन्नपूर्णा असे म्हणतात. महादेवाच्या पिंडीला विभूती लावावी, तसेच पांढरे फूल आणि बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर आपण देवघरामध्ये मांडलेला जो मंगल कलश आहे त्याची देखील पूजा करून घ्यावी. मंगल कलशाला चंदनाचा टिळा, हळदी, कुंकू, अक्षत आणि फूल अर्पण करावे. जर तुम्ही देवघरामध्ये कासवाची स्थापना करणार असाल तर एका प्लेटमध्ये तांदूळ भरून घ्यावे आणि त्या तांदळाच्या राशीवर कासवाची स्थापना करावी. तर कासवाची स्थापना करण्याच्या आधी कासवाची जी मागची साईड आहे ती बघावी. तर या ठिकाणी अशा प्रकारे एक यंत्र बनवलेलं आहे, तर त्यामुळेच आपल्याला कासव डायरेक्ट प्लेटमध्ये न ठेवता अशा प्रकारे तांदूळाच्या राशीवर ठेवायचा असतो. आणि जर हा कासव प्लेन असेल तर तुम्ही कासव पाण्यामध्ये ठेवावा.
माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या म्हणजे पिवळ्या रंगाच्या कवड्या तसेच गोमती चक्राची स्थापना देखील अशा प्रकारेच एका पात्रामध्ये तांदूळाची रास ठेवून त्यावर हळदी कुंकू टाकून मगच स्थापना करावी. ज श्रीयंत्राची स्थापना करणार असाल तर तुम्ही अशा प्रकारे एका प्लेटमध्ये श्रीयंत्र ठेवून त्याच्याभोवती कमलगट्ट्याची माळ देखील ठेवू शकता. यानंतर आपल्याला सर्व देवी देवतांची आरती करायची आहे. तुपाच्या निरंजनाने आरती करावी. त्यानंतर कापूर आरती करावी. तुम्ही आरती करताना रोज दिवसानुसार म्हणजे वेगवेगळ्या दिवसानुसार वेगवेगळ्या देवी देवतांच्या आरती देखील करू शकतात. सर्वात प्रथम गणपती बाप्पाची आरती करावी आणि त्यानुसार वारानुसार तुम्ही वेगवेगळ्या आरती करू शकता. त्यानंतर कापूर आरती देखील करून घ्यावी. कधीही आरती केल्यानंतर कापूर आरती करणं ते देखील महत्त्वाचं आहे. आरती झाल्यानंतर आपण आपल्या देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. दररोज साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील काही हरकत नाही. जेवणाचा दाखवायचा असल्यास केळीच्या पानावर पदार्थ वाढावे किंवा तांब्या पितळाच्या भांड्यामध्ये आपण हे पदार्थ वाढावे. देवासमोर पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्याचं पात्र ठेवून ते अर्पण करावं. देवी देवतांना नैवेद्य दिल्यानंतर नैवेद्य ग्रहण करण्याचं निवेदन करावं. यासाठी ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा नैवेद्यम समर्पयामी असे म्हणावे. हात धुण्यासाठी, मुख धुण्यासाठी, आचमनासाठी ताम्हणामध्ये चार वेळा पाणी सोडावं. त्यानंतर आपल्या स्वतःभोवती प्रदक्षिणा करून घ्यावी. जर मंदिराला भरपूर जागा असेल तर मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर सर्व देवी देवतांना साष्टांग नमस्कार करावा आणि शेवटी मंत्रपुष्पांजली म्हणावी. तर दोन्ही हातामध्ये फुलं घेऊन मंत्रपुष्प म्हणून दोन्ही हाताने देवांच्या चरणाशी फुलं अर्पण करावे आणि शेवटी हात जोडून देवाची प्रार्थना करावी. आपल्या पूजेमध्ये काही चूक झाली असल्यास क्षमा मागावी.
तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटी आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.